नमस्कार. आज आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण हँडमेड मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहणार आहोत. आज मी जेवढ्या दाखवता येईल तेवढ्या दाखवते, अजून ह्याचे व्हिडिओ भरपूर येतीलच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हँडमेड मंगळसूत्र बनवणार आहोत, म्हणजे अगदी सोन्यासारखे 25 ग्रॅम पासून 50-60 ग्रॅम पर्यंत होतात आणि काळ्या मण्यांचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं. या टाईप मध्ये पाहणार आहोत. यात मोती पवळचे कॉम्बिनेशन पण पाहणार आहोत. तर आपण एक छान छान अशा व्हिडिओज मध्ये डिझाईन्स दाखवणार आहे. जर डिझाईन्स आपल्याला आवडतील तर नक्कीच लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करा, त्यामुळे लगेचच तुमची ऑर्डर बुक होते आणि लगेच तुम्हाला त्याचा रिप्लाय येऊन त्याची कॉस्टिंग किंवा त्याच्याविषयी काय आणखी माहिती असेल तर ती मला देता येते. इन्स्टाला किंवा आपल्याला इतर ठिकाणी मला पटकन तुम्हाला रिप्लाय करता येत नाही, त्यामुळे शक्यतो व्हॉट्सअपला करा, म्हणजे पटकन तुम्हालाही तुमची माहिती मिळेलच आणि स्क्रीनशॉट घेऊन आपली ऑर्डर आपण बुक करू शकतो. चला तर आज आपण हँडमेड मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहणार आहोत. त्याआधी बघू शकता हा एक ऑर्डरचा सेट केलेला आहे. तुम्ही ऍक्च्युली त्यांनी त्यांच्या लक्ष्मी म्हणजे गौरीसाठी केलेला आहे. तर बघू शकता यात मी मुद्दाम गोल्डन फिनिश ठेवले, पण यात अँटिक फिनिश अजून जास्त छान दिसतं. अँटिक म्हणजे थोडंसं रेडिश बघू शकता, अगदी सुंदर, अगदी टिपिकल. मला स्वतःला काळे मणी फार आवडतात, त्यामुळे काळे मणी आणि मध्ये मूर्त मणी घेतले आणि त्याच्या बाजूने मी असं आपलं एकदम पारंपरिक आणि महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल कल्चर मोती कॉम्बिनेशन केलेलं आहे. बघू शकता फार छान दिसतं गळ्यावरती. काळ्या मण्याला जी शोभा आहे ती पिवळ्याला नाही असं मी अगदी म्हणेन, कारण मला स्वतःला फार आवडतं ते आणि दिसतं पण छान. आणि हे बघा, हे थोडंसं क्रिस्टल काळे मणी आणि असं मध्ये या टाईपचं पेंडंट केलेलं, अगदी मस्त भरगच्च आणि असं सुंदर लक्ष्मीच्या अंगावर इतकं छान दिसेल, खरंच गोड दिसेल. हे ऍक्च्युली त्यांच्या लक्ष्म्यांसाठी मी 2 पीस केलेले आहेत. हा मी स्टॉकसाठी केलेला आहे त्यांचा ऑर्डर. तर मी एक पीस तुम्हाला मुद्दाम वेअर करून दाखवते की त्याचं लुक काठाच्या किंवा असं पारंपरिक साडीवरती कसं दिसेल. तर हा आवडला असेल तर लगेच याचा सुद्धा स्क्रीनशॉट घ्या आणि याची किंमत फक्त 3850 रुपये आहे. फार कमी पैशामध्ये खूप सुंदर डिझाईन मिळेल. लगेचच तुम्ही ऑर्डर करा, कारण याच्यावर मजुरीवर ऑफ ठेवलेला आहे. चला तर आता आपण हँडमेड मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहणार आहोत. हे बघू शकता अगदी पारंपरिक ट्रेडिशनल. हा 15, 20, 22 ग्रॅम मध्ये होणारा प्रकार आहे. बघू शकता तुम्ही टिपिकल आपलं वाटीचं डिझाईन्स आणि अशी पट्टी केलेली आहे नाजूक, अगदी पुणेरी स्टाईल आपलं टिपिकल. फार सुंदर दिसतं काळे मणी, नाजूक पॅच आणि वाट्या पण अगदी हरभऱ्याच्या डाळीपेक्षा थोड्याशा मोठ्या, सोबर आहे. अंगावर एक घातलं तरी असं छान दिसतं आणि ओरिजिनलचं फील राहतं, जेवढं सोबर घेऊ तेवढं.
हा एक ज्याला काळे मणी आणि पट्टी म्हणजे 30-25 ग्रॅम मध्ये होतो, खाली वाटेमणी पेंडंट हवा असेल तर तसंही यूज करू शकतो. बघू शकता, अशा लाईनीने एक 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 छान छान दाखवते. हे बघ, हा पण एक सुंदर आहे की सोनं पण हवंय मला, काळे मणी पण हवे, त्यावेळेस कसं मग त्यावेळेस या टाईपचं मंगळसूत्र असं छान दिसेल बघा. हे 3850 पासून आहेत सगळे आहेत ते. आता हे बघा, मध्ये चैन, दोन्ही बाजूला काळे मणी, अगदी टिपिकल, अगदी कसाही वापरू शकता तुम्ही. इतका अगदी झोपेत घातला तरी कडक नाहीये, सोनं आहे म्हणून तेवढा सॉफ्ट आहे आणि वाट्यात इतक्या रेखीव आहेत बघू शकता. फार सुंदर केले मंगळसूत्र हे. मुद्दाम तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. मध्ये चेन, दोन्ही बाजूला काळे मणी, 3850 याची किंमत आहे. त्याच्यापेक्षा थोडीशी ब्रॉड चेन वापरून हा एक प्रकार केलेला आहे त्याच्या शेजारीच. छान वाटेल बघा, असं सुंदर आहे. हा एक आहे आपला कार्टियर मंगळसूत्र म्हणतात याला. हे मधलं डिझाईन ऍक्च्युली कार्टियर मध्ये येतं. याला कार्टियर ह्याची इतकी मागणी आणि एवढे मला छान म्हणजे 3650 लाच हे फक्त. फार एकदम सोबर दिसेल अगदी, एक घातलं तरी छान दिसेल. टिपिकल मोती पोळं कॉम्बिनेशन, अगदी प्लेन साडी आहे त्याच्यावरती अगदी सुंदर मोत्या पोळ्याचं कॉम्बिनेशन कधीही छानच दिसतं आणि असं रिच वाटतं. एक घातलं तरी छान दिसेल. मोती पोळे काळेमणी चेन असं कॉम्बिनेशन याला केलेलं आहे. आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. 3250 फक्त याची किंमत आहे. फार सुंदर आहे. एक बाय एक सोन्याचा की 2x2, अगदी सुंदर, माझ्या आवडतीचा प्रकार. हे बघू शकता. टिपिकल आपलं पुणेरी ब्राह्मणी स्टाईल मंगळसूत्र फार सुंदर दिसतं. मध्ये चेन, काळे मणी पण सोनं पण समप्रमाणात यूज केलेलं छान वाटेल. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर बुक करा. काही काहींना खूप काळे मणी नको आहेत, पण मला मंगळसूत्राचं पण जास्त गेटअप थोडंसं हवंय नावाला, खाली वाट्या अगदी 5-6 काळे मणीमध्ये थोडंसं फॅन्सी लुक, यांच्यासाठी असं एक सुंदर फॅन्सी हा एक प्रकार आहे. मध्ये अशी गाठ केली चेन मध्ये, फॅन्सी मध्ये जातो हा प्रकार ऍक्च्युली, पण छान आहे. हा बघा, गहू मण्यांचे चेन आहे. मी ह्याच्याही आधी याचे दाखवला होता या टाईप. आता मी परत एकदा दाखवते. हा पूर्ण वेगळा पीस आहे, मध्ये भरीव गहू मण्यांची चेन ऍक्च्युली ही फार सुंदर आहे. म्हणजे इतकं छान दिसेल ना की सोन्यामधलंच मंगळसूत्र वाटेल. त्याची चकाकी पूर्ण सुपर फिनिश मध्ये जशी असते त्या लुक मध्ये केलेली आहे.
छान आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. हा एक सुंदर केलाय बघा, जरा वेगळा केलाय, छान वाटेल. आवडला असेल तर लगेच बुक करू शकता. 3850. मी काल तुम्हाला हारामध्ये दाखवले होते सगळे दुबई पॅटर्न, त्यातला हा एक मंगळसूत्र आहे. फार सुंदर दिसतो. वेगळं म्हणजे पानं वाट्या पेंडंट पेक्षा मिरर फिनिश मध्ये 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 काळ्या मणी आणि असं कॉम्बिनेशन आहे, छान दिसेल. हा एक गौरीसाठीच केलेला पीस आहे. असे दोन, त्यातला एक दाखवतीये मी. पट्टा मंगळसूत्र आहे हा, 5750 पासून पुढे बसतो. छान आहे बघा, सोबर आहे, म्हणजे अगदी सोन्यासारखी ह्याची झळाळी आहे. ऍक्च्युली सोन्यातलंच डिझाईन त्यांनी मला दिलं होतं, तो मी केलेला आहे. आणि आता सगळ्याच मी घातले त्याच्यामध्ये हा एक मी वेगळा लुक केलाय की ज्याला अगदी खूप मोठ्या दोन वाट्या नको आहेत पण नाजूक हवंय, त्यांच्यासाठी एक असा एक प्रकार केलाय. फार सुंदर दिसतो भरगच्च आणि एक घातलं तरी छान दिसतं आणि ट्रेडिशनल लुक पण वाटेल आणि अँटिक लुक. ह्या दोन प्रकार केले आहेत, क्रिस्टलचे एक वापरून आणि ब्लॅक मनी वापरून. 3650 फक्त. हे बघा, काही काहींना ऑफिस वेअरला वगैरे सोन्याचं दिसावं, साडीवर प्लेन कधी फंक्शन आहे, एकच सिंगल चेन, काळे मणी थोडेसे नावाला, अशी वाटी मणी अशा टाईप मध्ये. हा 3250 ला आहे. हा पण एक सुंदर आहे बघा, खूप सुंदर वाट्यामणी आणि असं कार्टियर मध्येच केलेलं आहे. मी आता मगाशी दाखवलं त्या टाईप मध्ये. काळे मण्याला दोन्ही बाजून क्लॅम्पिंग केलेलं आहे, मध्ये कार्टियर डिझाईन्स मध्ये चेन असं कॉम्बिनेशन आणि कलकत्तीच्या डिझाईनच्या वाट्या केलेल्या आहेत. म्हणजे ते अगदी सोन्याचं लुक दिसून येऊ म्हणून त्या वाट्यांची रेखीवता बघू शकता. अगदी सोबर नाजूक तासकाम, रवेकाम, फार गोड आहे. म्हणजे अंगावर आलं तर सोनं 100% वाटेल. आपलं पुणेरी एकदम टिपिकल काळे मणी हे असं या टाईप मध्ये महाराष्ट्रीयन लुकला साजेसं मंगळसूत्र, सिंपल सोबर. प्रवासात जायचे, ट्रिपला जायचे त्यावेळेस असं काही यूज करू शकता तुम्ही. 3650 फक्त. छान आहे. लगेच आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. टिपिकल आपलं अष्टपेलू एक बाय एक, एक अष्टपेलू एक सोन्याचा मणी, एक अष्टपेलू एक सोन्याचा मणी. आजी एकदम आजी पणजीची स्टाईल आहे, पण गोड दिसतो आणि अजूनही याची क्रेज आहे कारण तो अंगावर अजूनही सुंदर दिसतो. मी एक मुद्दाम वेअर करून दाखवते. हे पहा, अष्टपेलू हा पूर्ण भरीव आहे, पोकळ नाहीये. खाली वाटी पेंडंट लावू शकतो, फार सुंदर आहे.
कारण किती केलं तरी पारंपरिक जे आपले महाराष्ट्राचे जे डिझाईन्स आहेत ते अजूनही तितके छान असे दिसतात आणि त्याची फॅशन परत परत फिरून आपल्याकडे येतेच. हा एक ऑर्डरचा पीस केलेला आहे, करंजावणे म्हणून कस्टमर आहे बघा. हे बघा, 1 ग्रॅम मध्ये केलेला आहे, बघू शकता. रजवाडी फिनिश, वाट्या रजवाडी, अगदी सुंदर पीस केलेला आहे, खूप सुंदर केलेला आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण वेळ कमी आहे. तुम्हाला वेळेच्या आधी मला देण्याचा प्रयत्न करणे, कारण सणसूद सगळ्यांनाच आहे, त्यामुळे वेळेत देण्याचा. बघू शकता, फार सुंदर केले सगळ्या साड्यांवर, काठाच्या फॅन्सी कडक आपल्या सगळ्या टिकलीवरच्या साड्या फार छान वाटते. मी मुद्दाम तुम्हाला असं खाली ठेवून पण दाखवते, लक्षात येईल. छान आहे मंगळसूत्र, खरंच युनिक आहे. त्याची अशी एकदम सोन्यातली जडणघडण आहे, बघू शकता. ब्रॉड मंगळसूत्र. आणि एक ब्रॉड मध्ये हे केलेले आहेत. असं छान आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. धन्यवाद.